गुरूंचे एक वचन आहे, कर्म कर, पण फळाची अपेक्षा करू नको. पण आजच्या काळात किती जण हे पाळतात? ही कथा आहे एका शिष्याची, ज्याने निष्काम कर्माने गुरूंचे आणि देवाचे हृदय जिंकले. भाग 1. गुरुकुलातील दूर एका गावात ऋषी अनंतानंद यांचे गुरुकुल होते. त्यांच्याकडे अनेक शिष्य अभ्यासासाठी राहतात. सकाळी सूर्य उगवायच्या आधी सर्व शिष्य कामाला लागतात. कोणी पाणी आणायचं, कोणी झाडे झाडायची, कोणी भोजन बनवायचे. त्या सगळ्यात एक शिष्य होता, हरिदास. तो सर्वात शांत, भक्तिमय आणि निष्ठावंत होता. त्याचे एकच काम होते, गुरूंच्या मंदिरासमोर झाडू मारणे आणि दिवा लावणे. तो रोज प्रेमाने झाडू मारायचा, मातीमध्ये हळुवार हात फिरवायचा, जणू ती जागा गुरूच्या चरणाची पवित्र धूळ होती. भाग 2. इतर शिष्यांची हेटाळणी. बाकीचे शिष्य त्याची चेष्टा करायची. "अरे हरिदास, इतके वर्ष झाले, पण गुरुजी तुला मोठे काही काम देत नाहीत." तो फक्त हसून म्हणायचा, "मला मोठे काही नको. मला गुरूंच्या सेवेत राहायचं आहे. एवढंच माझं भाग्य." गुरुजी कधी त्याचे कौतुक करत नव्हते. पण हरिदास भाव वाढवतच गेला. तो रोज मंदिर स्वच्छ करायचा, दिवा लावायचा आणि शांतपणे नामस्मरण करायचा. भाग 3. गुरुदेवांनी ठरवले, शिष्याची परीक्षा घेऊया. एक दिवस गुरुदेवांनी सर्व शिष्यांना बोलावून ते म्हणाले, "उद्या सकाळी प्रत्येकाने आपापल्या साधनेचे फळ मला द्यावायचे आहे." सर्व शिष्य उत्साहात गेले. कोणी यज्ञ केले, कोणी ध्यान, कोणी शास्त्रपठण. हरिदास मात्र तसाच मंदिर साफ करत राहिला. दुसऱ्या दिवशी सर्व शिष्यांनी आपली साधना दाखवली. कोणी मोठा यज्ञ सांगितला, कोणी मंत्रोच्चार केले, कोणी ध्यान. गुरुदेव काही बोलले नाही. शेवटी हरिदास आला. काहीच नव्हतं. गुरुदेवांनी विचारले, "हरिदास, तू काय साधलेस?" तो नम्रपणे म्हणाला, "गुरुदेव, मी फक्त मंदिर साफ केले आणि दिवा लावला."
माझे कर्म एवढेच आहे, बाकी सर्व तुमचे तुमचे आहे. गुरुदेवांनी डोळ्यात अश्रू आले. ते म्हणाले, बाकी सर्व कर्म केले फळांसाठी, पण तू केलेस प्रेमासाठी, भक्तीसाठी. तू निष्काम कर्म केले आहेस, हेच खरे तप आहे. भाग 4. देवांचा आशीर्वाद. त्या रात्री एक चमत्कार झाला. गुरुकुलातल्या मंदिरातील दीप आपोआप तेजाने झळकू लागला. संपूर्ण सभागृह सुवासनाने भरून गेला. गुरुदेव म्हणाले, हा दिवा हरिदासाच्या निष्काम भावामुळे प्रज्वलित झालेला आहे. सर्व शिष्य हरिदासाच्या चरणी पडले. हरिदास म्हणाले, मी काही केलेले नाही, हे सगळे गुरूंचे आणि देवांचे आहे. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात शांतता होती. भाग 5. कथेचा बोध. गुरुदेव म्हणाले, बाळांनो, फळाची अपेक्षा ठेवली की कर्म अपवित्र होते. पण जेव्हा कर्म फक्त श्रद्धा आणि प्रेमाने केले जाते, तेव्हा देव स्वतः त्याचं फळ देतो, शांती आणि समाधानाच्या रूपात. जीवनात आपणही जर प्रत्येक काम निस्वार्थपणे, भक्तिभावाने केले, तर देव आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त देतो. पण त्याचे कार्य आणि स्वस्वरूप त्याचं असते. म्हणून मित्रांनो, कधी फळाच्या मोहात पडू नका. कर्म करा, पण निष्काम भावनेने करा. कारण देवाला तुमचं कर्म दिसतं, तुमचा स्वार्थ नाही. कर्म करा प्रेमाने, भक्तिभावाने, फळाची चिंता सोडून, कारण देव न्याय देतो निशब्दपणे. जय सियाराम.